प्रकल्पग्रस्तांची घरं होणार नियमित. एका महिन्यात 95 गावांचं सर्वेक्षण. यामुळं हजारो भूमिपुत्रांना मिळणार लाभ. बेकायदा घरं नियमित होणार. शुल्क आकारून भाडे करारावर घरं नियमित होणार. नवी मुंबई व पनवेल भूमिपुत्रांना यामुळे मिळाला न्याय. प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरं शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरं नियमित केल्यामुळं घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे. प्रकल्पग्रस्तांची मदतीचा हात.